देशात लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यातील मतदान होत आहे, तर सातव्या टप्प्यासाठी प्रचार सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची शनिवारी बिहारमध्ये जाहीर सभा झाली. यावेळी नरेंद्र मोदी यांनी लालू प्रसाद यादव यांच्यावर निशाणा साधला. एलईडीच्या जमान्यात ते कंदील घेऊन फिरत आहेत, तेही एकाच घरात उजेड पडत आहे. या कंदिलांनी बिहारमध्ये अंधार पसरवला आहे, असे नरेंद्र मोदी म्हणाले. लोकसभा निवडणुकीच्या निकालांबाबत एक्झिट पोल सुरू झाल्याचे नरेंद्र मोदी म्हणाले. तुम्ही हे समजून घेतले पाहिजे की जेव्हा हे India आघाडीचे लोक झोपताना, जागे असताना ईव्हीएमला दोष द्यायला सुरुवात करतील, तेव्हा याचा अर्थ एनडीएच्या यशाचा एक्झिट पोल आला आहे. 4 जून रोजी पाटलीपुत्र येथे नवा विक्रम होणार असून देशातही नवा विक्रम होणार आहे, असे नरेंद्र मोदी यांनी सांगितले. नरेंद्र मोदी पुढे म्हणाले की मी भारताच्या कानाकोपऱ्यात गेलो आहे आणि सर्वत्र एकच मंत्र ऐकू येत आहे, सर्वत्र तोच विश्वास व्यक्त होत आहे, फिर एक बार मोदी सरकार. या निवडणुकीत एकीकडे मोदी आहेत जे 24 तास तुमच्यासाठी कठोर परिश्रम करतील आणि दुसऱ्या बाजूला India आघाडी आहे जी 24 तास खोटे बोलेल. एकीकडे मोदी आत्मनिर्भर भारत बनवण्यात व्यस्त आहेत, तर दुसरीकडे India आघाडीकडे कोणतेही काम नाही. देशवासियांनी त्यांना सुट्टी दिली आहे. काही तुरुंगात विश्रांती घेत आहेत, काही बाहेर राहत आहेत आणि म्हणूनच India आघाडी दिवस असो वा रात्र मोदींना शिव्या देण्यात मग्न आहे. वोट बँक खुश करण्यात व्यस्त आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.